नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. वंदे मातरम या आपल्या राष्ट्रीय गीताच्या 150 वर्षांच्या स्मरणोत्सव सोहळ्याचा शुभारंभ देशभरासह राज्यात प्रेरणादायी आणि देशभक्तिमय वातावरणात झाला. या निमित्तानं देशवासियांच्या मनात देशप्रेमाचं स्फुल्लिंग चेतवलं जाणार आहे.
देशाच्या पिढ्यानुपिढ्यांमध्ये राष्ट्रभक्तीचे अंकुर फुलवणाऱ्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150 वर्षांच्या स्मरणोत्सवाचं उद्घाटन नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालं. राज्यातही अनेक ठिकाणी यानिमित्त समूहगान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणात वंदे मातरम गीताचं समूहगान झालं. विश्वाला मार्गदर्शन करणारा भारत म्हणून आपल्याला पुन्हा ओळख निर्माण करायची आहे, ज्यातून विकसित भारताची वाटचाल सुलभ होईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
राज्य शासनानं नुकताच स्टारलिंक सॅटेलाइट कम्युनिकेशन्स या बहुराष्ट्रीय इंटरनेट सेवा पुरवठादार कंपनीशी सामंजस्य करार केला. या करारामुळे राज्यातल्या दुर्गम भागापर्यंत उपग्रह आधारित इंटरनेट सेवा पोहोचवण्याचा मार्ग सुकर होणार आहे.
बहुराष्ट्रीय इंटरनेट सेवा पुरवठादार कंपनी स्टारलिंक सॅटेलाइट कम्युनिकेशन्सच्या उपाध्यक्ष लॉरेन ड्रेयर आणि राज्य शासनाचा माहिती तंत्रज्ञान विभाग यांच्यात नुकताच सामंजस्य करार झाला. असा करार करणारं महाराष्ट्र देशातलं पहिलंच राज्य ठरलं आहे. या करारामुळे राज्यातली प्रत्येक शाळा, आरोग्य केंद्र आणि गावं डिजिटल होऊ शकणार आहेत. ही भविष्यासाठीची भागीदारी डिजिटल इंडियाच्या ग्रामीण पातळीसाठी आदर्श मॉडेल ठरणार आहे. ही कंपनी आदिवासी शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, वनचौक्या, किनारी क्षेत्र आणि आदिवासी बहुल जिल्ह्यात इंटरनेट सेवा पोहोचवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघातल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंचा सत्कार नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. पाहुयात याबाबतचं वृत्त. भारताला विश्वचषक जिंकून देणाऱ्या महिला क्रिकेट संघाचा विजय क्रीडा क्षेत्रात येणाऱ्या अनेक मुलींसाठी प्रेरणादायी ठरणार आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. निमित्त होतं महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघातल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंच्या सत्काराचं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संघातील स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्ज, राधा यादव यांच्यासह त्यांचे प्रशिक्षक अमोल मुझुमदार यांचा सत्कार करण्यात आला.
या मुलींनी भारताची मान अभिमानानं उंचावली आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आम्हाला संपूर्ण चमूला निमंत्रित करायचं होतं, भविष्यात आम्ही नक्कीच संपूर्ण संघाचा सत्कार करू, असं मुख्यमंत्री म्हणाले. या मुलींनी दाखवलेली संघभावना सर्वांसाठी मार्गदर्शक आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar ही उपस्थित होते. मुंबईच्या सागरी किनाऱ्यांचं संवर्धन व्हावं म्हणून 400हून अधिक नागरिकांनी जुहू चौपाटी इथं स्वच्छता मोहीम राबवली. सार्वजनिक ठिकाणच्या स्वच्छतेचं महत्त्व अधोरेखित करणारी ही मोहीम तरुणांच्या सहभागानं लक्षणीय ठरली.
जल्लोष Clean Coast Restore the Shore ही मोहीम प्रोजेक्ट मुंबई, युनिसेफ इंडिया आणि युवाहच्या ग्रीन रायझिंग उपक्रमाच्या माध्यमातून नुकतीच राबवली गेली. बृहन्मुंबई महानगरपालिकेसह अनेक संस्थांचा यात सहभाग होता. ही मोहीम मुंबईच्या किनाऱ्यांचं पुनरुज्जीवन आणि पर्यावरण रक्षण करण्याच्या दृष्टीनं राबवण्यात आली. ही मोहीम फेब्रुवारी 2026 मध्ये होणाऱ्या मुंबई क्लायमेट वीकसाठीचा आरंभिक टप्पा असून या निमित्तानं जुहू कोळीवाड्यात स्वयंसेवकांनी समुद्र किनारा स्वच्छता, कचरा वर्गीकरण, किनारपट्टी पुनर्स्थापना आणि शाश्वत जीवनशैलीवरील जनजागृती कार्यक्रम घेतले. नागरिकांच्या सहभागातून स्थानिक स्तरावर बदल घडवण्यासाठी हातभार लावण्याचा हेतू यामागे होता. या मोहिमेतला तरुणांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी तब्बल 1946 किलो प्लास्टिक कचरा गोळा करण्यात आला.
या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.